अवकाळी पावसाचा कहर, छत्रपती संभाजीनगरमध्ये अंगावर वीज पडून दोघांचा मृत्यू. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचे संकट कायम आहे. मराठवाड्यात या अवकाळी पावसाने दोन बळी घेतले आहेत. या ठिकाणी वीज अंगावर पडून दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसात झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात फळबागांचे मोठे नुकसान झाले. काल राज्यातील विदर्भ व मराठवाड्यातील खानदेशसह इतरत्र झालेल्या पावसाने उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. मात्र शेतकरी हवालदिल झाला आहे. राज्यात सध्या विदर्भ, खानदेश, मराठवाड्यात गेल्या दोन दिवसात अवकाळी पावसाने चांगलीच हजेरी लावली. काल झालेल्या अवकाळी पाऊस आणि वीज कोसळल्याने दोन जणांचा मृत्यू झाला. जावेद शेख वय साठ वर्ष आणि सुधाकर धोंडीराम पाचे वय पंचवीस वर्ष अशी मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. दरम्यान अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात शेतकरी हवालदिल झाला आहे. हातातोंडाशी आलेले पीक अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाले आहे. रब्बीसह उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गुरुवार आणि शुक्रवारी सलग दोन दिवस पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मराठवाड्यात जनजीवन विस्कळीत झाले होते.